नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. घरकुल योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी आणि नवीन अर्ज करण्यासाठी कोणती पाच कागदपत्र आवश्यक आहेत. ही कागदपत्र नसतील तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही आणि अर्जसुद्धा करू शकणार नाही. तर ही संपूर्ण माहिती थोडक्यात आणि सोप्या भाषेत आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला अशा माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. तर घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात ते आपण आता या ठिकाणी पाहूयात. मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घरकुल योजनेअंतर्गत अनेक योजना राबवल्या जातात, ज्यामुळे गरजू लोकांना स्वतःचं हक्काचं घर मिळतं. पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत ते स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. तर सर्वप्रथम तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. हे तुमचं ओळखपत्र आहे आणि याशिवाय तुम्ही अर्ज करू शकणार नाही. त्यामुळे पहिलं तुम्हाला आधार कार्ड तुमच्याजवळ असलं पाहिजे. त्यानंतर दुसरं कागदपत्र आहे पत्त्याचा पुरावा. यासाठी तुम्ही रेशन कार्ड, मतदान कार्ड किंवा लाईट बिल यापैकी कोणतंही एक कागदपत्र वापरू शकता. हे तुमचं पत्ता सिद्ध करण्यासाठी आवश्यक आहे. यानंतर तिसरं कागदपत्र आहे बँकेचं पासबुक. तुमचं बँक खातं डी बी टी ॲक्टिव्ह आणि आधार लिंक असणं गरजेचं आहे, कारण या योजनेचा लाभ थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतो. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी बँक खाते खूप महत्त्वाचे आहे. जर तुमचे नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. यानंतर चौथं कागदपत्र आहे नमुना नंबर आठ किंवा भूमिहीन प्रमाणपत्र. जर तुमच्या नावाने जमीन असेल तर तुम्हाला नमुना नंबर आठ लागेल आणि जर तुमच्या नावाने जमीन नसेल तर तुम्ही भूमिहीन प्रमाणपत्र तलाट्याकडून काढून घ्यावा लागेल. यानंतर पाचवं, शेवटचं आणि तितकंच महत्त्वाचं कागदपत्र आहे जॉब कार्ड. हे कागदपत्र कंपल्सरी आहे आणि याशिवाय तुमचा अर्ज पूर्ण होऊ शकत नाही. जर तुमच्याकडे जॉब कार्ड नसेल तर लवकरात लवकर जॉब कार्ड काढून घ्या. तर मित्रांनो, हे आहेत घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी पाच महत्त्वाची कागदपत्र: आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, बँक पासबुक, नमुना नंबर आठ किंवा भूमिहीन प्रमाणपत्र आणि जॉब कार्ड. ही सगळी कागदपत्र तुमच्याकडे तयार असतील तर आत्ताच घरकुल योजनेचा अर्ज करा, कारण सध्या अर्ज प्रक्रिया सुरू आहे. मित्रांनो, ही होती घरकुल योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्राबद्दलची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.